Sony मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेले व आपल्या विनोदाच्या खास शैलीतून प्रेक्षकांना हसवणारे अभिनेते samir choughule यांनी एका शोची नुकतीच घोषणा केलेली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सुरू होऊन 3-4 वर्ष होऊन गेली असली तरी त्याची लोकप्रियता अजूनही आहे. त्यातील सगळेच कलाकार प्रेक्षकांचे आवडते आहेत. तसेच नवीन स्किटची सुद्धा प्रेक्षक नेहमीच आतुरतेने वाट पाहत असतात. पण samir choughule आता आणखी एका कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करायला सज्ज झालेले आहेत. ते लवकरच samya samya maifilit mazya हा नवा कोरा कथाकथनाचा एकपात्री कार्यक्रम घेऊन येत आहेत, जो 1.5 तासाचा असेल व त्यात धमाल, किस्से, गप्पा असं सगळंच अनुभवता येणार आहे. याबद्दल काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर त्यांनी माहिती दिली. पाहूया ती पोस्ट काय आहे. प्रेम हे ट्रेनमध्ये चढताना हुकलेल्या संधीसारखं असतं. जे संधीचं सोनं करतात त्यांना संसाराची विंडो सीट मिळते. तर काही जणांच्या मते प्रेम हे प्राजक्ताच्या सड्यासारखं असतं, जे नेहमी पायदळी तुडवलं जातं. तर काही जणांच्या मते खरं प्रेम म्हणजे एखादं जुनं पुस्तक चाळताना सापडलेलं मोराचं पीस. लग्न म्हणजे काय यावर कोणीतरी म्हटलंय, साबणाची संपत आलेली जुनी वडी नव्या कोऱ्या साबणाला चिकटवणे आणि साबण मोठा करून पुढील अंघोळ करणे. काही जणांच्या मते लग्न म्हणजे मुंडावळ्या बांधून वाजत गाजत संसाराच्या बाईकवर बसून मौत का कुवामध्ये उडी मारणे. प्रेम आणि लग्न यांच्या जगभरात वेगवेगळ्या व्याख्या आहेत. रसिक हो, यातील नेमकी तुमची व्याख्या कोणती सांगता येईल? चला जाणून घेऊया. आयुष्यात सुखी होण्यासाठी गुदगुदल्या करणाऱ्या, मजेशीर हास्यकल्लोळ उसळवणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स घेऊन येत आहेत सदाबहार युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक आणि सुप्रसिद्ध अभिनेता लेखक samir choughule. एक नवा कोरा करकरीत एकपात्री कथाकथनाचा कार्यक्रम घेऊन samya samya maifilit mazya. हसत खेळत गुदगुदल्या करत आपल्याला आपलाच आरसा दाखवणाऱ्या धमाल विनोदांची भेळ म्हणजेच samya samya maifilit mazya. या पोस्टनंतर इंडस्ट्रीतील त्यांच्या अनेक मित्रमैत्रिणींनी त्यांना त्यांच्या या नव्या कोऱ्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. तर काहींना असं वाटतंय की ओमकार भोजने, गौरव मोरे बरोबरच आता samir choughule सुद्धा त्यांच्या आगामी नव्या शोसाठी महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातून बाहेर पडणार की शूटिंग सांभाळून ते हा शो करणार?
याबद्दल लवकरच कळेल. पण तुम्ही samir choughule यांचा हा नवा शो बघायला उत्सुक आहात का ते मात्र कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात मनोरंजन विश्वातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.